नेमकं काय कसलं ऑपरेशन होतं आईचं, अशा पण खूप साऱ्या कमेंट्स आहेत, तर त्याविषयी थोडक्यात सांगतो.
हा.
ॲक्च्युली आईला गेले 3 वर्ष न्यूनगंड निर्माण झाला होता की माझं काही खरं नाही आणि मी आता कुणात बसू पण शकत नाही, कारण ते कंट्रोल होत नव्हतं. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर घरातली cleaning वगैरे सगळी आवरलेली आहे. जर आईला डिस्चार्ज दिला तर म्हणून मग घर स्वच्छ पण करून घेतलं, कारण की पेशंट घरी आल्यानंतर हायजीन मेंटेन करणंसुद्धा तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर मग मी कपडे धुवायला घेतले. खरं तर पूर्ण लक्ष आईकडे लागून राहिलेलं की म्हणजे कसं दुसरं ऑपरेशन सांगितलेलं होतं डॉक्टरांनी की जर टेस्टमध्ये काही त्यांना जसं हवं आहे तसे रिपोर्ट्स नसतील तर मग दुसरं ऑपरेशन हे करावंच लागणार होतं आणि ते म्हणजे गर्भाशयाची पिशवी काढावी लागणार होती जर आपल्याला हवे ते रिझल्ट्स नाही आले तर. त्यामुळे मग मनात कुठेतरी धाकधूक होतीच की दुसरं ऑपरेशन टळावं, कारण का या वयामध्ये म्हणजे आज एक ऑपरेशन आणि लगेच दुसऱ्या दिवशी एक ऑपरेशन म्हणलं की सतत असं वाटतं की ते सहन होईल का, कारण वय झाल्यानंतर गोष्टी खूप बदललेल्या असतात. त्यामुळे खूप प्रार्थना करत होते मनोमन स्वामींची, म्हणजे खूपदा मी म्हटलं स्वामींना की याच्यातून आईला खरंच सोडवा आणि सगळे तिचे जे रिपोर्ट्स आहेत ते आत्ता ऑपरेशननंतरचे चांगले येऊ देत, जेणेकरून पुन्हा तिला त्या ह्याच्यामध्ये आणखी अडकायला नको. त्यानंतर कपडे वगैरे वाळत घातले. आज बेडशीट्स वगैरे सगळे धुवून टाकलेत मी, कारण की आई आल्यानंतर रूम फ्रेश असावी आणि बेडशीट्स वगैरे सुद्धा एकदम फ्रेश असावे त्यासाठी. त्यानंतर पिल्लूला लगेचच शंभू पण घालून घेतली. का रिलेटिव्सला किंवा गावामध्ये जसं जसं माहिती व्हायला की ऑपरेशनला आईला नेलं किंवा ऑपरेशन झालं तर मग ते घरी भेटायला येत आहेत आणि मग परत एकदा आले ना कुणी पाहुणे वगैरे तर हे सगळं राहून जातं पिल्लूचं वगैरे आवरायचं. त्यामुळे अगोदर तिचं सगळं आवरून घेतलं. इकडे आईला सकाळ संध्याकाळ वाफ दिली जाते, कारण तिला कफ खूप जास्त अचानकच झालेला आणि बहुतेक ऑपरेशन थिएटरमधल्या त्या एन्व्हायरमेंटमुळे कदाचित झाला असावा.
आईला उत्तप्पा आवडतं, त्यामुळे उत्तप्पा घ्यायला आलो बघा. हॅलो पिल्लू, काय करतोय माझं बाळ? हा, आजीला बघायचंय, हे बघ.
पिल्लू आहे का?
हा.
अगे माझं सुनूल काय करायली ग बाय? जेवलाच का बाबू? नाश्ता केलाच का? नाश्ता केला का? शाळेत जा बर का माय.
आईला त्रास देऊ नको आहो.
तुला मोबाईल
आव.
पीक दाखवायचंय म्हणून.
उद्या बघते की ग आल्यावर.
व्हिडिओ कॉलवर दाखवायचंय हो.
आईला त्रास देऊ नका हा? अयो, bye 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 bye.
छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड.
लय लय भारी आलंय की. दाजा गेला का शाळेत?
छोटीशी शेती केली, त्याच्यामध्ये पीक आलंय ना, त्या आजीला दाखवायला लागलं मला असं.
होय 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 होय. अरे बापरे, आता गहू ज्वारी खायला येते बाबा वाघाची. वे पिल्लीला लय आजीची आठवण येते रे.
<laughs>
शाळेत गेला ना का वाघा? हा, बोला की. हे काय करायला लागली नाश्ता? तुमचा झाला का? बरं बरं, करा. काय नाही, बरी आहे. हं. तर दुखतंय नाही अजून, नाही आलेला. आता येईल 10-11 वाजता येईल. हा, आता 11 वाजता आल्यावर.
बसला निवांत, काहीच नाही, आलो असतो इतके.
हम्म. होय, बरं बरं.
गेला.
बाया गेला का?
गेला शाळेला.
बरं, घ्या काळजी मग. हा, त्रास हं जरा होतंयच की ग, त्रास कसा नाही मग.
त्रास व्हायला? काय आणलंय नाश्त्याला?
उत्तापा.
तुझ्या आवडीचं आहे म्हणून म्हणलं होतं त्यांनी, जरा चावायला तिला सोपं जाते.
हम्म. मऊ आहे हो, चांगला आहे. <laughs>
काय खाऊ वाटलं तर त्यांनी सांग, आणून देते.
होय होय.
ए हसू येते, लय हसू येते, लय हसू येते बघा कशी हसते.
ए, हसायला गे. भजन करा, करा भजन. हात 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 ठेव का.
हात गोळा करते.
हुशार कशानं जन्मली असं वाटतंय मला तर. हं. हं. हं, करा करा भजन करा. आले देवाजीच्या मना करा. तेथे कोणाचे चाले ना, तेथे कोणाचे चाले ना. हरी चंद्र तारा राणी, वाहे डोंब्या घरी पाणी, वाहे डोंब्या घरी पाणी. नल राजा दमयंती, एक वस्त्र दोघा प्रती, एक वस्त्र दोघा प्रती. आले देवाजीच्या मना, ते ते कोणाचे चाले ना, ते ते कोणाचे चाले ना, तुका म्हणे उगे रावे.
बार काही नाही.
करा भजन. तुका म्हणे उगे रावे, जे जे होईल ते पावे, जे जे होईल ते पावे. पिलू अगे वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवा. सोनूल ग बाय माझं. किती गोड आहे, लय गोड गोड. गुळाची पोळी आहे माझी, पुरणपोळी आहे माझी, ही माझी लाडकी लादा आहे, है का नाही? लाडू म्हणू तुला, लाडी म्हणू तुला, लाडी लाडी, अग लाडी लाडी म्हणू का, लाडू म्हणू का? हो आ आ अग अ अ ग बाय, तू बोलती साळू.
सुरुवातीला जेव्हा आई फोनवर बोलत होती श्रीला तेव्हा तिचा आवाज आणि आत्ता आवाज किती खुलला आहे बघा. म्हणजे नातरुंड हे व्याज असतं म्हणतात, मुद्दल नव्हे तर व्याज, आणि व्याज खूप जास्त प्रिय असतं, तशातला भाग आहे तो. आणि त्यामुळे ती इतकी म्हणजे नॉर्मल असल्यासारखं बोलत होती आणि ते पाहून मला खूप आनंद होत होता की आई आता पूर्ण व्यवस्थित होतीये म्हणून.
<laughs> आओ आओ आओ.
बोला बोला, या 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 या. लय गोड आहे, लय गोड आहे, लय गोड आहे पिलू.
लय गप्पा मारू वाटायला आजीसोबत. हा, पप्पाला बोलायचं नाही का? हा, होय होय, पप्पाला गप्पा नाही मारायच्या, फक्त आजीच पाहिजे गप्पा मारायला.
पप्पा असतात कधीतरी, त्यात ओळख नाही.
हा, आगाव आगाव पोडगी आई, आगाव हसते अजून. वा रे वा. आओ हो हो हो. <laughs> बोलायला लागली बघ. लय लवकर बोलायला शिकायला लागला तुम्ही. आणखी एक ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलेलं आहे. म्हणजे आज जी महत्त्वाची टेस्ट आहे ना त्याच्यावरती डिपेंड आहे. एक तासाभरानंतर टेस्ट होईल. चला तर हे किट दिलेलं आहे टेस्टसाठी.
आणि इकडे घरी मुलांचं आता म्हणजे शाळेतून आल्यानंतरचं खाणंपिणं झाल्यास अभ्यासाला बसवलेलं आणि अशी बसली होती सुरुवातीला, आणि अभ्यासाला बसून एक तास झाल्यानंतरचं चित्र काहीसं हे असं आहे. कुणी झोपून अभ्यास करतंय, कोणी पालथं पडून, कुणी काय कसं कसं ते तुम्ही पाहू शकताय.
झालं माझा.
झालं खरं कम्प्लीट.
तू बघ की.
अजून इंग्लिश आहे काय?
आहे का आणखी? दाजू सर्दी झाली? झाला अभ्यास?
झाला माझा marathi त, आता फक्त टेबल दे.
कुठपर्यंत आलास रे तुझा अभ्यास?
20.
कुठपर्यंत आला अभ्यास? कुठपर्यंत आला अभ्यास?
टेबल
आता किती?
20चा झालाय, 21चा करणार आहे आता.
बर दाजू तोंडातला पेन काढा.
आत्या आत्या, ही दोन झाले.
हो अच्छा
आणि
दाजू चल लिहायला टेबल लिहून घ्या. आई जेव्हा घरी आली आणि गाडीतून उतरली ना, खरं दोघींचेही आमचे डोळे एवढे भरून आले आणि काय होत होतं ते खरं थोडा वेळ समजलंही नाही. त्यानंतर खालीच थोडा वेळ आई बाजेवर बसलेली. परत भैया, मी आणि अजून माझे जे काही रिलेटिव्ज नातेवाईक आहेत गावातले, तर हळूवार तिला वरती घेऊन आलोत, कारण तिला असं पाय टेकून चालणं वगैरे पॉसिबलच होत नव्हतं. त्यामुळे मग भैयानी शेवटी तर तिला उचलून घेतलं आणि घेऊन आला वरती, कारण आपल्या इथे लिफ्ट नाही आहे, त्यामुळे मग थोडीशी अडचण आली. पण भैयाने आईला उचलून घेतलं ना, त्या क्षणी मला म्हणजे हे झालं की हा किती सडपातळ दिसतोय, आई म्हणजे तशी हेल्दी आहे तब्येतीने आणि याला कसं काय आवरले असेल हा प्रश्न मला खरंच पडला. पण माया असेल ना, प्रेम असेल तर सगळ्याच गोष्टी सहज शक्य होतात. जरा बरी वाटायली का आल्या
अगं आल्या आल्या नुसतं लय मला गाडीतच कसं तरी व्हायला होतं उगं.
अशी चिडचिडल्यासारखं.
थरथरल्यावानी. नुसतं तोंड ओढून ओढून.
तर आई आली आहे फायनली घरी आणि त्रास तर होतोच.
हम्म.
आता ऑपरेशन म्हटलं की या सगळ्या गोष्टी आल्याच.
हम्म.
आता ते आराम करते. आणि खरं तर हे लगेचच आले नव्हते रिपोर्ट्स वगैरे,
हा, म्हणजे काय झालं, म्हणजे लेट व्हायला लागलं ना, रिपोर्ट यायला वेळ होता. सर पण रिपोर्ट जरी आले तरी सरांना ते रिपोर्ट दाखवून नेमकं फायनल ॲडवाईस काय त्यांचं, हां, डॉक्टरांना ते विचारणं खूप गरजेचं होतं का पुढे कसं काय काय करायचं, पुढची ट्रीटमेंट कशी घ्यायची.
म्हणजे डॉक्टरांना सरांना म्हणजे, कारण त्यांनी असं सांगितलं होतं पहिलं ऑपरेशन झाल्यानंतर आई लवकर रिस्पॉन्स देत नव्हते ना, ते म्हटलं होतं की आपल्याला आणखी एक ऑपरेशन करावं लागेल, त्यासाठी उद्यापर्यंत थांबा आणि उद्या एक टेस्ट असणार.
हम्म. आणखी एक ऑपरेशन. हां.
तर ती टेस्ट जी आहे तर ती कशी येते त्यावरती ते ऑपरेशन होणार होतं.
हम्म.
मग सुदैवानी स्वामी कृपेने तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आईचं ते ऑपरेशन टळले आणि ही गुड न्यूज सांगायला मनस्वी आनंद होतोय.
आणि तुमच्या आशीर्वादाने. हां. हां.
कारण बघा, एकाने केलेली प्रार्थना आणि खूप साऱ्या जणांनी केलेली प्रार्थना. एक गोष्ट होती आम्ही शाळेत असताना, एक लाकूड घेऊन ना एकीचं बळ म्हणून जे गोष्टीचं टायटल ते होतं, आणि एक लाकूड सहज तुटतं, दोन घेतले थोडंसं कष्ट लागतं, तीन तोडताना त्याहून जास्त लागतं, पण जर बंच असेल ना त्या सगळ्या लाकडांचा तर तो तोडणं तसं तर अशक्यच होतं.
हम्म.
म्हणजे खूप खूप एफर्ट्स घ्यावे लागतात, तसं खूप सगळ्या जणांच्या प्रार्थना, त्यामुळे ते ऑपरेशनच टळलं आणि इतका सगळ्यांना आम्हाला आनंद झाला.
हम्म. आणि तुम्ही तुम्हा सर्वांच्या एवढ्या प्रार्थना होत्या त्यामुळं. हां.
जेव्हा हे तिथं गेलेले होते ना भैयाला घरी सोडण्यासाठी, तर भैया खूप इमोशनल झालेला होता असं हे म्हटले.
हां, हो.
पण ते कारण
आणि पहिलं प्राधान्य देणं त्या सगळ्या ट्रीटमेंटकडे होतं महत्त्वाचं. त्यामुळं मी शूट घेतलंच नाही परत बिलकुलच.
म्हणजे आई घरी येत होती ना, तर ते पण ह्यांनी काही म्हणजे शूट घेतलंच नव्हतं, कारण टेस्ट पर्यंत त्यांनी घेतलं.
हां. कारण आपल्याला ते कसं आहे <clears throat>
आणि तुम्हाला ते बोलले पण होते कालच्या ब्लॉगमध्ये की आईचे एक टेस्ट आहे आणि त्यानंतरच मग ऑपरेशन होईल की नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्यावर डिपेंड आहेत.
हं.
पण मग पुढे काही vlog त्यांनी कंटिन्यू केलाच नव्हता, कारण त्यांना जास्त महत्त्वाचं म्हणजे कुणालाही अर्थात त्या सिच्युएशनमध्ये तो पेशंट आणि त्या व्यक्तीला जपणं हे जास्त महत्त्वाचं असतं.
हं. हॉस्पिटलमध्ये. हां.
मग घरी जेव्हा आईला डिस्चार्ज आणि सडनली मेन गोष्ट म्हणजे त्यांनी लगेचच डिस्चार्ज पण केला. असं नाही की ते खूप हे केलं की बाबा ती टेस्ट केली आणि त्यांनी आनंदाने सांगितलं की नाही, दुसरं ऑपरेशन नाही करावं लागणार आहे आणि त्यामुळे मग आज तुम्ही जाऊ शकता रात्रीपर्यंत.
हं. हां.
मग त्यामुळे आई आली घरी आणि थोडंसं त्रास होतोच आहे तिला पण.
हां. हां, आणि पिशवी पण आहे सोबतच आणि आठवड्यानी ती काढायची आहे. <clears throat> आणि कमेंट पण आलेले आहेत, की बाबा आम्हाला पण काही त्रास आहे त्याच्याशी रिलेटेड आहे की नाही?
बरं, आता खूप तर नेमकं काय कसलं ऑपरेशन होतं आईचं, अशा पण खूप साऱ्या कमेंट्स आहेत, तर त्याविषयी थोडक्यात सांगतो.
हां.
ॲक्च्युली आईला गेले 3 वर्ष, सुरुवात झाली होती 3 वर्षापूर्वी. तर थोडंसं म्हणजे हे व्हायचं की आता आपल्याला जसं जनरली सगळ्यांनाच युरिन पास होते, तर त्या पद्धतीने ती होत नव्हती. सतत थोडी थोडी युरिन व्हायची आणि त्यामुळं काही युरिन म्हणजे मूत्राशयाच्या पिशवीमध्ये तशीच साठून राहायची.
हं. हां, डॉक्टरांचं म्हणणं असं होतं, की ती पूर्ण जे क्लिअर व्हायला पाहिजे, तसं पिशवीमध्ये राहते.
हां, मग आम्ही ते पूर्ण म्हणजे कोल्हापूरमध्ये पण एकदा दोनदा बघितलं होतं, पण डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की आपल्याला प्रॉपर सोनोग्राफी करून व्यवस्थित ते डायग्नोज करावं लागेल, त्यानंतरच आपण काय ते ठरवू.
हां. हं. हं. हं.
मग आम्ही बरंच सर्च केलं आणि 2-3 डॉक्टरांचं म्हणजे लातूरमधले जे तज्ज्ञ आहेत त्यांचं तेच मत आलं की ऑपरेशन करावं लागेल, कारण
हं.
ते जे नलिका असते ना, तर ती आकुंचन पावल्यासारखी अशी झालेली होती, लहान झाली होती, अरुंद, आणि तिला रुंद करणं हे मोठा टास्क होता.
हं. हां.
मग त्यासाठी खूप सारे त्यांनी आधी ट्रीटमेंट केले, पण ते काही झालंच नाही. त्यानंतर ते म्हणले की आपल्याला हे ऑपरेशननीच करावं लागेल आणि मग ते ऑपरेशन फायनली झालं. तर म्हणजे कसं इतका त्रास तो वाढला होता, इतका वाढला होता ना, म्हणजे कुणी जर त्या फेजमधून जात असेल ना, तर मी स्वतः ते अनुभवलंय.
हां.
म्हणजे इथं डिलेवरीला आल्यापासून पण तिथं आई माझ्याकडे होती ना, तर तिला असं सगळ्या माणसात बसायला वगैरे सुद्धा म्हणजे निगेटिव्हिटी आल्यासारखं किंवा न्यूनगंड निर्माण झाला होता की माझं काही खरं नाही आणि मी आता कुणात बसू पण शकत नाही, कारण ते कंट्रोल होत नव्हती युरिन, म्हणजे जी साठलेली युरिन आहे ती थोडी थोडी सतत पास व्हायची आणि त्यामुळे मग परत डायपर ह्या त्या गोष्टी सगळं करून झालं तर त्याचा पण तिला साईड इफेक्ट व्हायला लागला.
हं. <clears throat> हं.
म्हणजे हा प्रवास ना म्हणजे आम्ही कधी मांडला नव्हता, पण जर कुणी ह्या फेजमधून जात असेल आणि कुणाला जर नकारात्मकता आली असेल की बापरे आता माझं काही नाही, मी याच्यातच संपणार, तर असं नाही.
हं. हां.
याच्या पुढे सुद्धा विलाज आहे.
आणि उतारा वयामध्ये बघा आपल्या आई-वडिलांना वगैरे त्रास असेल तर हां.
कंट्रोल होत नाही काही जणींना तर घाबरून जाण्याची गरज नाही, कारण ती एक म्हणजे फेज आहे आणि त्या वयामध्ये सगळ्याच अवयवावरचं आपलं कंट्रोल सुटलेलं असतं.
हां. हां.
परंतु वैद्यकीय उपचारांनी ह्या गोष्टी ठीक होऊ शकतात हे आम्ही अनुभवलं.
हो. हां, आणि कोणी इग्नोर करू नये. कारण कसं आहे, आज त्यांच्यावर वेळ आहे, उद्या आपल्यावर वेळ येणार. आपण प्रत्येक जण वयोवृद्ध होणार आहे.
ते तर सगळ्या घरातल्या म्हणजे तरुण मंडळींना ते सांगणं आहेच, पण त्या वैयक्तिक त्या व्यक्तीला सुद्धा माझं सांगणं हे आहे की आई आमची त्याच फेजमध्ये म्हणजे बरेच जवळपास 3 वर्ष तिनं हे सगळं फेस केलं, पण ते प्रमाण जे होतं ना, म्हणजे एकदा दिवसभरात तिला तसं व्हायचं कंट्रोल सुटल्यासारखं सुवरचं, पण परत परत तर अशी वेळ आली होती की एक 5 मिनिटालाच युरिन पास व्हायची आणि बाकी शिल्लक राहिलेली अचानक असं सगळ्यांमध्ये बसल्यानंतर आपल्याला जसं गॅस पास होतो अगदी तशा पद्धतीने ते व्हायचं आणि सगळी साडी ओली वगैरे असं खूप जास्त त्रासात होती ती.
त्यामुळे टाळू नये त्या. हं. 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 हो. हं. हं.
आणि त्यामुळे मग तिला ते असं कुणामध्ये जाऊन बसणं बोलणं हे संपलंच होतं तिचं.
<clears throat>
पण सुदैवाने ते छान सगळं व्यवस्थित झालं. आणखी आता सध्या युरिनची बॅग आहे, पण ती काढल्यानंतर आपल्याला कळणार आहे की आता ते ऑपरेशन सक्सेस झालंय की नाही.
हं. 7 दिवसानंतर. सक्सेस आहे. हां.
पण आम्ही असं समजतोय की ते सक्सेस होईलच, कारण की सगळ्या गोष्टी कशा असतात बघा, काही वेळा आपण ते पॉझिटिव्हली पण घेतलं पाहिजे की नकारात्मकता बऱ्याचदा मग सगळंच संपवते.
हं. हां.
त्यामुळे आणि आता एवढ्यात तरी आम्ही खुश आहोत की तिचं दुसरं ऑपरेशन टळलंय.
टळलेला आहे. हां, आणि डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की कमी होईल.
आणि
आता पुढच्या आठवड्यात आपण ते परत चेक करूया की कसं आहे काय नाही.
तेव्हा अपडेट मी तुम्हाला देईनच.
हां.
परंतु कुणीही असे आजार जे असतात, आता हाच आजार 3 वर्षापूर्वी जर आईने धाडस करून म्हटले असते की नाही मला खूपच त्रास होतो आणि आपण दाखवू, तर ऑपरेशनची पण वेळ आली नसती.
टाळू नये. हं. वेळेत दाखवलं असतं. हं. हां.
म्हणजे काही गोष्टी पुढे माणूस का लोटतं की ठीक होईल, ठीक होईल, ठीक होईल, परंतु
हां, आज जसं नाही का जुन्या लोकांना सवय अंगावर काढायचं म्हणतात आहे ना?
पण त्या ऑपरेशनपर्यंत गोष्टी गेल्या नसत्या तिच्या.
कुठलेही आजार अंगावर काढतात. हां.
तर ह्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे आणि रिपोर्ट्स वगैरे घेऊन हे आले, त्यानंतर खूप गोंधळ होता सगळ्या गोष्टी जिकडे तिकडे स्थिर स्थावर झाल्यानंतर आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय, कारण तुम्ही तेवढ्या काळजीने विचारता.
हां. हं. हां.
खूप जणी म्हटले
हो, आणि सगळ्या कमेंटला रिप्लाय देणं शक्य नाही. काय झालं, काय झालं असं बरेच कमेंट होत आहे की नाही?
हो, आईला नेमकं काय झालं.
आणि ते क्लिअरली आज
आणि मला कसं होतं माहिती का ते, की एकदा व्यवस्थित सगळं होऊन जाऊ दे, मग एकदा बसून आपण सांगू.
हं.
ते युरिनचा प्रॉब्लेम म्हणजे बऱ्याच जणींना असं पण वाटेल की मग सगळी लघवी होत नाही याचा अर्थ किडनी स्टोन आहे, तर तसं नाही.
हां. किडनी स्टोन आहे का? असं हां.
किडनी स्टोनचा तो इश्यू नव्हताच तिला, फक्त तिला पूर्ण ते फ्लॅश आउट होत नव्हतं आणि जे
हं.
म्हणजे हां.
पिशवी आहे ना ती वर्क प्रॉपर आपलं जसं तरुण वय असतं त्यावेळी वर्क करते आणि सगळी
400 ते 450 ml urine तशीच राहत होती पिशवी.
शिल्लक राहत होते. आणि ती नंतर ना त्या खूप जास्त म्हणजे ते वाईट फेज होती ती.
हॉस्पिटलमध्ये कसं आहे, ते हॉस्पिटल काय म्हणतात त्याला, अगोदर हिची डिलिव्हरी त्या हॉस्पिटलमध्ये झाली होती, त्यामुळे त्या हॉस्पिटलचा कानाकोपरा माहीत होता, जवळचं कुठं मेसचं जेवण मिळतंय किंवा बऱ्याचशा गोष्टी होत्या आहे ना. आणि बरेचसे तिथं पण ओळखीचे होते, त्याच्यामुळे मला तितकं अवघड गेलं नाही तिथं बरं का.
आणि लातूर कसं म्हणजे फॅमिलियर आहे, ओळखीचं आहे सगळ्या गोष्टी.
हां. बऱ्याच कमेंट आल्यात की आम्ही येतो सांगा वगैरे.
आईला भेटायला यायचं आणि हॉस्पिटलचं नाव सांगा, तर आम्ही आता घरी आणलं तिला, त्यामुळे कुणीच तसदी घेऊ नका.
हां. हो.
आणि हॉस्पिटल ममता हॉस्पिटलमध्येच नेलेलं तिला, कुलकर्णी सरांकडे.
हम्म. हां.
तर छान आहे सगळं व्यवस्थित आहे, फक्त एवढंच.
हो.
हा अजून या अनुषंगाने किंवा काही प्रश्न पडलेत आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना, तर सगळ्याच प्रश्नाची उत्तरं मी योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला देईल.
हां.
मला घरच्यांचं सुद्धा मत याच्यावरती घेणं तितकंच गरजेचं आहे. बऱ्याच जणींचे बरेच प्रश्न आहेत आणि काही जणी म्हणतात की तू याच्यावर काहीच का बोलत नाहीस, तर मी माझ्या जे वरिष्ठ आहेत त्यांच्याशी एकदा बोलून घेते आणि त्यांनी मला अप्रुव्हल दिलं की हा तू आता हे बोलू शकतेस, तर मी तुमच्यासाठी खास एक vlog घेऊन येईल, ते सगळ्या गोष्टी काय आहेत काय नाही हे पण सांगेन.
हां. हां, लवकरच आहे ना तुमच्याशी त्या गोष्टीवर. हां.
तर होप तुम्ही तसे खूप जास्त समजूतदार आहात, त्यामुळे मला समजून घेताच आणि असेच माझ्यासोबत कायम राहा.
हम्म.
फक्त तुमच्या ब्लेसिंग्समुळं आणि स्वामींच्या आशीर्वादाने आईचं ऑपरेशन टळलं. सो हा म्हणजे एका ऑपरेशनवर निभावले असं म्हणूया आपण.
त्यामुळे खूप खूप आभार तुम्हा सर्वांचे.
तर स्वतःची पण काळजी घ्या आणि काही छोटे मोठे इश्यू असतील, वहिनी पण खूपदा म्हणल्या की हेच जर अगोदर आपलं हे केलं असतं तर ऑपरेशन झालंच नसतं.
हां. हम्म.
तर तसं तुम्ही सुद्धा अंगावरती काढू नका आणि वेळच्या वेळी योग्य डॉक्टर आणि योग्य उपचार मिळाला तर खूप गोष्टी टळतात.
हम्म.
तर तेच बोलायचं होतं. आता एवढ्यातच आनंद आहे की आई घरी आली आहे, आता काळजी घेणं सोपं जाईल आणि तिला पण असं नाही मनाला लागून राहणार की बाळ कसं करतंय की हे की ते की, तर आता सगळं व्यवस्थित आहे.
हां.
सो पुढे काय असेल तर
आणि लेकीचा पण जीव भांड्यात आलाय, म्हणजे कसं ती पण तिला वाटायला लागलं, म्हणजे कसं तिला वाटायचं की बाबा अशा वेळी तर मी आईसोबत असणं आवश्यक आहे, खूप वाटायला लागलं.
आता जीव भांड्यात पडला.
परंतु कसं लहान बाळ घेऊन हॉस्पिटलमध्ये आता सिच्युएशन कसं असतंय, अवघड असते, त्याच्यामुळं.
आणि बप्पा भैया दोघांचं असं स्ट्रिक्टली होतं, नो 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 की नाही तू नकोसच.
हां.
आणि इथं पण वहिनी, काही जणी म्हटलं की वहिनी का गेल्या नाहीत, तर घरात आम्ही म्हणजे दोघीच होतो आणि मुलांना वगैरे सगळ्या गोष्टीसाठी ते तुम्ही समजू शकता.
हां, मॅनेज करणं. हम्म.
बाकी चला या नोटवर हा vlog इथंच थांबवते आणि तुमच्या काळजीसाठी पुन्हा पुन्हा एकदा मनापासून तुमचे आभार. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.